स्पर्धा नाही कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत, त्याच्यामुळे नवीन एक उमेद असते रोज काहीतरी नवीन बनवायची, नवीन काहीतरी व्हिडिओ अपलोड करायची. नमस्कार, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत बिना कांदा लसूण न वापरताना आपल्याला आज बनवायची आहे डाळ आणि छोलेची भाजी. तर चला तर पटकन ना डाळ स्वच्छ धुवून घेऊया. छोले पण छान धुवून घेतलेत. आता मी छोले आणि डाळ ना एकदमच कुकरला लावणार आहे, त्याच्यामुळे दोन्ही डब्यामध्ये ना मी हे सगळं तयारी करून घेते. गरजेनुसार पाणी वगैरे घालून घेऊया. 2 वेळा डाळ स्वच्छ धुतले आणि छोले पण. तर इथे ना एक छोटा एक मोठा डब्बा असतो ना कुकरचा, तर तसे माझे कुकरचे डब्बे होते. तर इकडे मी टॅमॅटो हे बघा एकदम 4 किलो टॅमॅटो आणलेले आहेत, कारण की मला ना भाजीला टॅमॅटो खरंच खूप लागतो. तर बरेच व्हिडिओमध्ये पण मला कमेंट येतात की किती ते मटेरियल घालतेस, काय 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 काय. तर हो, मला बाकी काही नसलं तरी चालेल, पण टॅमॅटो खूप लागतो. इकडे ना त्या डब्यामध्येच मी टॅमॅटो 2 टॅमॅटो छान चिरून वगैरे घेतले, धुवून वगैरे, आणि ते घालून घेतले. कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये आपली जाळी घालून ठेवूया आणि कुकरमध्ये हे दोन्ही पण डब्बे ठेवून देऊ. आज तुम्हाला माझ्या कुकरची कमाल पण दाखवते. तर इकडे ना पहिला डबा ठेवून दिला, वरती झाकण ठेवूया आणि मग दुसरा डब्बा ह्याच्यावरती पण झाकण ठेवून गच्च असं झाकण लावून घेऊ कुकरचं. तर कुकरची माझी कमाल म्हणजे काय माहीत आहे का, हा झाला माझा कुकर बंद. आणि ना इथे ना जी शिट्टी होते ना तेव्हा तुम्हाला ती कमाल दिसेल, आता नाही दिसणार लगेचच. तर हे पहिला टॅमॅटो आहेत ना ते पहिला बाजूला करून घेते, नाही तर तुम्ही म्हणाल सारखं सारखं टॅमॅटो दाखवते. तर नाही, थोडंसं धुवून वगैरे ठेवले होते ना म्हणून इथं ठेवले. तर ही बघा कमाल आहे, कुकर जेव्हा शिट्टी मारतो तेव्हा हे जे आहे ना स्क्रूसारखं दिसते काय, नट असल्यासारखं, ते वरती येतं. आणि जेव्हा कुकर पूर्ण गार होतो तेव्हा तो नट खाली जातो. तुम्ही हातानं जरी घालवलात ना तरी जात नाही. आणि आता आपल्याला इकडे थोडंसं फिरवलं की झाकण ओपन होतं. तर हे आहे माझी कमाल कुकरची. पटकन शिट्ट्या होतात हा, पटकन. तर इकडे छान मी 4-5 शिट्ट्या काढून घेतलेत. छान आपले छोले पण छान शिजलेले आहेत आणि डाळ तरी बघू, छोलेवरती होते त्याच्यामुळे मला दिसले. आता डाळ बघूया, पहिले हे काढून घेते दोन्ही पण बाहेर. वाफ जास्त हातावरती येते त्याच्यामुळे 2 मिनटं थांबा. हे पहिला बाहेर काढून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा डाळ पण छान शिजलेली आहे. आज कांदा लसूण आणि जे खात नाहीत ना कांदा लसूण त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा. मी मसाल्यामध्ये किंवा फोडणीमध्ये कुठेही कांदा किंवा लसूण वापरलेलं नाही आहे. इकडे मसाला आपला कोथिंबीर, खोबरं, तीळ, जिरं आणि थोडंसं धने हे सगळं बारीक करून घेतलेलं होतं. तर तो मसाला थोडासा घातला. त्याच्यानंतर छान ना 1-2 मिनटं छान परतून घ्यायचा मसाला.
तुम्ही म्हणाल ना कोथिंबीर घातलीच की नाही, तर हो ना, कोथिंबीरची देठं घातलीत, कोथिंबीर घातलेली नाही. देठामध्ये छान वास असतो ना, त्याच्यामुळे देठं घातलीत कोथिंबीरची बारीक करून. मीठ घातलं चवीनुसार, हळद घातली आणि लाल तिखट. हे मी मसाले तर एवढंच घालते. तर इकडे छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया, छान भाजून घेऊया. जोपर्यंत ना ही अशी तर्री येत नाही ना तेलावरती, चटणी भाजलेली असते ना त्याची, तोपर्यंत भाजीला कट चांगला येत नाही. तर इकडे कोथिंबीर मी डाळीला आणि भाजीला दोन्हीला पण चिरून घेतली होती एकदमच. तर त्याच्यातली थोडीशी कोथिंबीर इथे भाजीवरती घालून घेऊया, मसाल्यावरती भाजीसाठी. त्यांना पुन्हा एकदा मिक्स करून घेते अशा पद्धतीनं. कोणाकोणाला आवडतं छोले? आमच्या घरामध्ये सगळ्यांना छोले आवडतात. आणि आत्ता ना मी थोडंसं संध्याकाळचं जेवणाची तयारी चालू आहे ना, त्याच्यामुळे जास्त मी छोले भिजत घातले नव्हते, थोडेसेच घातले होते, त्याच्यामुळे भाजी थोडीशीच होईल. ही अशी सगळी घालून घेतली. इथं तुम्ही छोले थोडेसे चेचून घेतलात किंवा हातानं थोडंसं मॅश केलात तरी चालेल, पण ना मी छोले जास्त शिजले होते, दोन तीनदा असं हलवा हलव केल्यानंतर छोले पुन्हा ना ते मॅश होणारच आहे, त्याच्यामुळे मी हातानं काय मॅश घेऊन घेतलेलं नाही. इकडे भाजी पूर्ण झालेली आहे, थोडीशी शिजत ठेवली आहे मी भाजी. आणि इकडं आपण करायची आहे डाळ तडका. जिरं घातलं, मोहरी घातली आणि हा आता आपल्याला एक टॅमॅटो, आपण ऑलरेडी एक टॅमॅटो घातलेला आहे डाळीमध्ये, पुन्हा आणि मी घातला इथे, भाजीला घातला नाही पण डाळीला घातला मी पुन्हा. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, गरजेनुसार लाल तिखट, हे सगळं घालून ना एक 2 मिनटं पुन्हा परतवून घ्यायचं आहे. हे बघा आहे की नाही, तेलामध्ये चटणी टाकल्यानंतर कट काय येतो माहिती आहे काय, भारी मस्त वाटतं आणि खायला पण चव जरा चांगली लागते, कारण की मसाल्यामध्ये ना सगळेच पदार्थ आपण भाजून घातलेलेच असतो, तरी पण तेलामध्ये भाजलेली मजा वेगळी असते. तर इकडे ना डाळ वगैरे सगळी घालून घेतली. इथं आपल्याला काही जास्त पाणी वगैरे वापरायचं नाही आहे, कारण की डाळ फ्राय करायची आहे, आमटी पातळवाली आमटी नाही करायची आपल्याला, डाळ फ्राय करायची आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त घालत नाही आहे. हे अशीच आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे ना आपली ना इकडे भाजी पण आणि आमटी पण दोन्ही पण तयार आहेत. या सगळेजण जेवायला आणि आठवणीनं कमेंट करून सांगा आज तुमच्याकडे काय मेनू आहे. माझ्याकडे तरी पाहिलात तुम्ही छोले आणि डाळ फ्राय. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? छान वाटला ना? वाटायलाच पाहिजेत. आणि खरंच सांगते तुम्हाला, तुम्ही जेव्हा कमेंट करता ना तेव्हा मला असं वाटतं की नवीन उद्या काहीतरी केलं पाहिजे. तर सगळ्यांनी लाईक, कमेंट.